हो.
मी विशाल यांनावर मी मोहनलाल वर्मा यांच्या शेतावर आलो होतो. यांना व्हेंचुरी ऑपरेट करून दाखवत आहे. पहा, व्हेंचुरी सिस्टम पहा कशी आहे. हा व्हेंचुरीचा कॉक आहे, पाणी असं जाणार, बरोबर की नाही? म्हणून हा पहिले ऑन पाहिजे आपल्याला. ओके, इथं ओपन दिला, हा उघडून घ्यायचा पहिले. झालं. आता पाणी या पद्धतीने चाललेलं आहे, दिसलं इकडून. आता हा व्हेंचुरीचा उडणारा कॉक आहे, म्हणून हा सुद्धा आपल्याला ऑन पाहिजे. आपण एकदम शांतपणे करायचं, म्हणजे आपली पोझिशन अशी झाली आहे की आता पाणी इकडे अंदर येऊ शकते. ठीक आहे. आता हा मेन वॉल आहे, पाणी चाललं असं, या पाण्याला आपण कमी करणार, म्हणजे जेणेकरून पाणी असं वाहत जाईल, जाताना ते खत घेऊन जाईल. ही याची टेक्निक आहे, जीवामृत घेऊन जाईल.
खत नाही, जीवामृत.
ओके, आता पहा मी हा हळू बंद करतो. पहा काजी, पहा आता, हा पहा असा हळू बंद करायचा. ओके, पहा लक्षात ठेवा. आता पहा याचा स्पेशल वाढत जाईल. असा आवाज आला, वाढला आवाज, बरोबर आहे.
क्वालिटी एक आहे.
हा वाढला आवाज. हा आता उडणं सुरू झालं, झालं का सुरू?
नाही, दोन मिनिटं, एक मिनिट. नाही, एक सेकंड लागत नाही.
थोडं पहा आता, पहा, पहा काकाजी, हा. हे इकडे एवढं ठेवायचं, याच्यावर जाऊ द्यायचं नाही, तर पूर्ण बंद होऊन जाईल. झालं, झालं सुरू. हा आता पहा, प-, त्यांना पाईप दाखवा. आम्ही जवळपास पंचवीस फुटापासून असं जाऊन या, पंचवीस फुटापर्यंतचा पुढे पुढे भिजी, या विहिरीवरून पंचवीस फुटावरून आम्ही खत ओढत आहे.
खत नाही, जीवामृत.
ओके, जीवामृत आम्ही पंचवीस फुटावरून ओढत आहे. चालू आहे व्यवस्थित. थोडं उडी मारून जा.
थोडं फास्ट केलं का?
फास्ट करा. कमी करू का?
अजून फास्ट केलं.
बस जमला?
पंचवीस फुटावरून जीवामृत ओढणं चालू आहे.
ही नॅचरल शेती आहे.
या इकडं सगळं. पूर्ण सुरू झालेलं आहे. पण तुम्ही पाहू शकता ही पूर्ण ऑर्गॅनिक शेती आहे. श्री मोहनलाल वर्मा यांनी पाळेकर साहेबांचा गायडन्स घेऊन ह्या पूर्ण ऑर्गॅनिक आंबे तयार केलेली आहे. इकडे पेरू आहे या बाजूला,
केळं आहे.
इथे तुम्हाला तूर दिसेल. आता इथे पपईची लागवड होणार आहे, या बाजूला पपईची लागवड. हा पूर्ण आंबा ऑर्गॅनिक राहणार आहे. आणि हे पहा खत ओढणं सुरू झालेलं आहे.
खत नाही, जीवामृत.
पंचवीस जीवामृताचं पूर्णपणे खत ओढणं सुरू आहे. ठीक आहे, आलं लक्षात? आता हे असं तरी पोझिशन आहे. ओके काका,
Correct correct, thank you sir.
हा, धन्यवाद.